मेहकरमध्ये दोन गटात वाद गाड्यांची जाळपोळ तेवीस जणांना केली अटक बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटांमध्ये वाद झाला या वादातून भागासह इतर काही ठिकाणची वाहने पेटवून देण्यात आली यात त्या वाहनांचे प्रचंड नुकसान झाले या घटनेमुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे आज मेहकर मध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी केले आहे यामध्ये दोन व्यक्तींचा धाव्यावर एक वाद झाला त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी राहिलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत यापैकी तेवीस आरोपींना अटक केलेलं आहे इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहेत ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे सध्या एक या ठिकाणी एकदम शांतता आहे तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज बुलढाणा